नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक रुचकर होण्यासाठी उपयुक्त अशा किचन टिप, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर 1, ताजे मटार स्टोअर करायचे असतील तर पाणी गरम करून त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून मटार 5 मिनिटे मोठ्या गॅसवर शिजवून घ्यायचे आणि नंतर गाळून घ्या आणि थंड झाल्यावर मटार फ्रीजमध्ये एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा एखाद्या डब्यात स्टोअर करा. मीठ टाकल्यामुळे मटारचा कलर हिरवा राहतो आणि मटार 6 महिने छान राहतात. तर आपले पण मटार व्यवस्थित हिरवा रंग राहण्यासाठी व जास्तीत जास्त दिवस चांगले राहण्यासाठी मटार स्टोअर करताना ही टीप ट्राय करा. टीप नंबर 2, बरेच वेळा नवीन गव्हाची पुरणपोळी बनवताना ती फुटते, ती व्यवस्थित लाटता पण येत नाही. अशा वेळी कणिक मळताना त्यात थोडासा मैदा घालावा, यामुळे पुरणपोळी फुटत नाही. टीप नंबर 3, गावरान चवीचं वांग्याचं भरीत बनवण्यासाठी वांगी भाजत असताना वांग्याला छेद मारून त्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 4 ते 5 मिरच्याचे तुकडे खोचून नंतर वांगे भाजून घ्यायचे. यामुळे भरीत चवीला खूपच जास्त छान व टेस्टी असे लागते. टीप नंबर 4, लाकडी दरवाजे कधी कधी उघडताना किंवा बंद करताना अडकतात. अशा वेळी त्याच्या बिजागिरींना उरलेला जो आंघोळीचा साबण असतो तो 3 ते 4 वेळा घासा, यामुळे दरवाजे सहज उघडझाप होतील. तर पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळा दरवाजाचा हा प्रॉब्लेम येतो, त्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करा. टीप नंबर 5, कधी कधी जास्त प्रमाणात केळी आणली जाते, ती लवकर संपत देखील नाही. मग अशा वेळेला काय करायचं? तर अशा वेळेला केळी सोलून मिक्सरमध्ये फिरवून घ्या व त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर, केशर त्यामध्ये घालायचं आणि आंब्याची पोळी बनवतो अगदी तशीच पोळी बनवून घ्या व तशी कडक उन्हात वाळवून केळीची पोळी बनवायची. टीप नंबर 5, दुधी भोपळ्याची भाजी बनवताना सर्वप्रथम ग्रेव्ही न परतता तेलामध्ये चिरलेला भोपळा नीट व्यवस्थित 5 मिनिटे झाकण ठेवून परतून घ्या व नंतर बनवलेली हिरव्या मिरचीची व शेंगदाण्याची ग्रेव्ही त्यामध्ये मिक्स करा. यामुळे दुधी भोपळ्याची भाजीची चव खूपच अप्रतिम अशीच लागणार. तर ज्या नवशिक्या मुली आहेत त्यांच्यासाठी ही खास टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा. प्रत्येक गृहिणीसाठी खास टीप नंबर 6, किचनमध्ये वेळेची बचत व्हावी म्हणून एकदम चहा बनवून किंवा करून थर्मासमध्ये भरून ठेवावा. यामुळे थंडीमध्ये चहा सारखा सारखा गरम करावा लागत नाही, यामुळे आपल्या गॅसची देखील बचत होते. प्रत्येक गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी पावसाळा स्पेशल टिप नंबर 7, शेंगदाणे डब्यात ठेवले की त्याला जाळ्या लागतात किंवा ते खवट देखील होतात. यासाठी शेंगदाणे कडक उन्हात वाळवा व नंतर डब्यामध्ये भरून ठेवा. यामुळे शेंगदाणे जास्त दिवस चांगले राहतील व ते खवट देखील होणार नाहीत. तर पावसाळ्यामध्ये शेंगदाणे व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही काळजी तर नक्कीच घ्या. टिप नंबर 8, खूप वेळा धुवून देखील पांढरे कपडे पहिल्यासारखे पांढरे राहत नाहीत. त्यासाठी पाण्यात लिंबू पिळून घ्या व त्या पाण्याने पांढरे कपडे धुतल्याने कपडे पुन्हा आधीसारखे पांढरे शुभ्र होतील. तर पांढरे कपडे पांढरे शुभ्र राहण्यासाठी ही ट्रिक्स फॉलो करा. टिप नंबर 9, जर तुम्हाला डाएटसाठी मासे करायचे असतील तर मासे तळण्याऐवजी ते ओव्हनमध्ये भाजावेत किंवा पॅनला थोडे तेल लावून मंद गॅसवर परतावे. अत्यंत महत्त्वाची व कामी येईल अशी टिप नंबर 10, कोरफडीचा रस पिल्याने वजन कमी होते, शिवाय आपली रोगप्रतिकारशक्ती देखील वाढते. प्रत्येकालाच सुंदर व तरुण दिसायला आवडतं. टिप नंबर 11, गाल, मान आणि डोळ्याच्या खालची आसपासची त्वचा वाढत्या वयासोबतच लटकू लागते. अशी सैल त्वचा म्हातारपण स्पष्टपणे दाखवते. जर आपण दररोज मानेचा व्यायाम केला तर किंवा एक्सरसाइज केली तर स्किन टाईट बनते आणि आपण तरुण दिसू लागतो. मानेच्या व्यायामासोबत इतरही व्यायाम करणे आवश्यक आहेत किंवा अवश्य करावेत. तर तरुण दिसण्यासाठी तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करू शकता. टिप नंबर 12, खमंग ढोकळा करताना त्यात साखरेऐवजी साखरेचे पाणी घातल्याने ढोकळा नरम होतो. ढोकळा तयार झाला की ढोकळ्यावर साधारण चमचाभर पाणी म्हणजेच साखर पाणी टाकून ढोकळा पात्र बंद करून ठेवावे. हे पाणी ढोकळ्यात शिरते, यामुळे ढोकळा कोरडा न होता मऊ असा होतो. तर ढोकळा बनवताना तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स नक्की ट्राय करू शकता. अत्यंत खास टीप नंबर 13, डाळिंब सकाळी खावे. सकाळी डाळिंब खाल्ल्यामुळे शरीराची ऊर्जा टिकून राहते. प्रत्येकालाच तरुण दिसायला आवडतं. टिप नंबर 14, रोज तरुण दिसण्यासाठी शांत झोप अत्यंत आवश्यक मानली जाते. दररोज किमान 6 ते 8 तासाची झोप तरुण दिसण्यासाठी महत्त्वाची असते. सातत्याने जागरण केल्याने वय लवकर वाढते, तसेच आरोग्याशी संबंधित बऱ्याचशा तक्रारी देखील सुरू होतात. तर तुमचं पण आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी व तरुण दिसण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा.
टीप नंबर 15, महिलांनी झोपताना केस बांधून झोपा. केस मोकळे सोडून झोपल्याने केस तुटण्याची समस्या तसेच केस खराब होण्याची देखील शक्यता वाढते. तर आपले केस व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 16, लहान मुलांना जर सर्दी व कफ झाला असेल तर थोडेसे जायफळ उगाळून त्याचा लेप मुलाच्या छातीवर व डोक्यावर लावावे. यामुळे कफ सर्दी लवकर कमी होते. माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी ही खास टीप आवडली तर लाईक व शेअर नक्की करा. टीप नंबर 17, नेहमी आनंदी राहण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःसाठी जगायला शिका. नवीन गोष्टी शिकण्यात आपला वेळ घालवा. तर आज जीवनामध्ये आनंदी राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 18, कोणतीही भाजी बनवायची असेल व धना पावडर शिल्लक नसेल तर अशा वेळी थोड्याशा कोथिंबिरीच्या काड्या मिक्सरला वाटून त्याची पेस्ट देखील तुम्ही भाजीमध्ये घालू शकता. प्रत्येक गृहिणींसाठी खास टीप नंबर 19, कपडे धुतल्यानंतर लगेच प्रेस करून ठेवावे. यामुळे घरात जास्त पसारा होत नाही आणि कपडे देखील व्यवस्थित राहतात. तर प्रत्येक गृहिणीने आपलं घर स्वच्छ, सुंदर व टापटीप राहण्यासाठी ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 20, पराठे तेल किंवा तूप लावून भाजण्यापेक्षा कधी कधी बटर लावून भाजल्यास देखील खूप छान पराठे चविष्ट असे लागतात. अत्यंत महत्त्वाची व कामी येईल अशी टीप नंबर 22, रोज रात्री लघवी करून झोपल्याने किडनी कधीच खराब होत नाही. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.